नमस्कार. माग्या काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की ज्या सरपंचबाईंनी माहितीच्या अधिकारातून माहिती काढून भ्रष्टाचाराविरोधात तक्रार केल्या, स्वतःवर झालेला म्हणजे त्यांना अविश्वासाचा ठराव करून जे काढून टाकण्यात आलं होतं, त्या पुन्हा त्या सरपंच पदावर आरूढ झाल्या. परंतु नंतर सगळी चक्र फिरली आणि या सरपंचबाईंनी केलेल्या तक्रारींच्या अनुषंगाने कार्यवाही करण्याच्या ऐवजी दुसराच काहीतरी रिपोर्ट तयार करून, म्हणजे यावेळेला सगळे अधिकारी त्यांचे विरोधक हे सगळे एकत्र झाले होते, तसा रिपोर्ट तयार करून एका प्रकरणात त्यांना गोवण्यासाठी एक अहवाल तयार करण्यात आला आणि त्यांच्या विरोधामध्ये FIR दाखल करण्यात आला होता. FIR दाखल करताना त्याच्यामध्ये 409 IPCचं कलम लावलं होतं, त्यामुळे त्या अजूनही त्यांना अजून जामीन घ्यायच्या प्रयत्नामध्ये आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये काही घडामोडी घडल्या, त्या बाईंनी प्रयत्न केले, आपणही हालचाली केल्या आणि त्यानंतर ग्रामविकास मंत्रालय त्यांच्या मदतीला धावून आला असं आता ठामपणे म्हणता येईल. कारण हे सगळं घडल्यानंतर महाराष्ट्र शासनाचे ग्रामविकास विभागाचे सचिव Pune त आले, त्यांनी हे सगळं प्रकरण 2 तास ऐकून घेतलं, सगळ्या प्रकरणाचा आढावा घेतला आणि ज्या अहवालाच्या आधारे FIR झालेला आहे त्यामुळे अहवालाचे पुन्हा चौकशी करावी आणि फेर अहवाल देण्यात यावा अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता या सरपंचबाईंना म्हणजे पाडेकरबाईंना आता थोडासा दिलासा मिळाल्यासारखी परिस्थिती आहे. ते जर झालं नसतं तर या चौकशीच्या आणि पोलिसांच्या फेऱ्यामध्ये ते वर्षानुवर्षे अडकून पडल्या असत्या आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढणाऱ्यांचं मनोधैर्य खच्ची झालं असतं. परंतु ग्रामविकास विभागाचा हा निर्णय, ग्रामविकास मंत्रालयाचा निर्णय हा त्यांच्या पत्त्यावर पडलेला आहे असं दिसतं. परंतु त्या सरपंच बाईंचंही वैशिष्ट्य म्हणता येईल की त्यांनी प्रत्येक वेळेला हार मानली नाही. किती विरोध झाला तरी धावपळ करायची, प्रत्येक ठिकाणी जाऊन माहिती द्यायची, माहिती काढायची, तक्रारी करायची, पुन्हा त्या तक्रारीचा फॉलोअप घ्यायचा, असे सगळे प्रकार त्यांनी केले. त्यामुळे त्यांना यश मिळालं. या प्रकरणाचा सारांश थोडक्यात असा आहे की तुम्ही जर प्रयत्न केले आणि तुमचे प्रयत्न जर योग्य दिशेने असतील तर न्याय मिळायला थोडा विलंब लागतो, परंतु न्याय मिळतोच. आता या पाडेकरबाईंना अजूनही जामीन मिळवावा लागेल, पुन्हा त्यांनी ज्या कंप्लेंट केल्या त्याच्यावर यथावकाश आता कारवाई होईल, कारण आता मंत्रालयापासून सगळे जागे झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी केलेल्या आत्तापर्यंतच्या सर्व तक्रारींवर चौकशी चालू होईल. फक्त झालं होतं असं की ज्या पद्धतीने भ्रष्टाचाराविरुद्ध तक्रार करणाऱ्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय ते फारच घाणेरडं होतं. म्हणजे त्यांच्या ग्रामसेवकाने परस्पर 6 लाख रुपये बँकेतून काढले. त्यांच्या या पाडेकरबाईंची खोटी सही केली, त्यांना ते कळू दिलं नाही. राज्य शासन आणि केंद्र शासन जोरजोरात सांगत असतं की 73व्या घटना दुरुस्तीनंतर ग्रामसेवकांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना भरपूर अधिकार दिलेले आहेत, परंतु आज अभावानेच ग्रामसेवक हा सरपंचांना किंवा सदस्यांना माहिती देत असतो. हे 6 लाख रुपये काढून घेतल्याचं त्या सरपंचबाईंना माहितीही नव्हतं. त्याच्यावर त्यांच्या खोट्या सह्या करण्यात आल्या होत्या. 20 जुलैला हे प्रकरण लक्षात आल्यानंतर त्या बाईंनी ताबडतोब पोलिसांकडे तक्रार केली, ग्रामविकास मंत्रालयाला कळवलं, परंतु त्या तक्रारीवर FIR करण्यात आला नाही. मात्र ग्रामविस्तार अधिकाऱ्यांनी जो अहवाल तयार केला त्याच्या आधारावर या सरपंचबाईंना आणि ग्रामसेवकाला गृहीत धरून त्यांच्यावर आरोप निश्चित करण्यात आले आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आश्चर्य म्हणजे याच्यामध्ये ज्याने पैसे काढले त्याने कुठलंही काम केलेलं नाही, ज्याने पैसे काढले त्याला त्याच्यावर फारसे आक्षेप घेण्यात आले नाहीत. पैसे भरले कुणी याच्याबाबतीत कुणी चौकशी केली नाही, कारण हे पैसे असे काढून भरणं हाही एक गुन्हा होता, पण ते फारसं कुणी मनावर घेतलं नाही आणि या बाईवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता यथावकाश त्यांना जामीन मिळेल, पुढे त्या ते केस लढतील, परंतु जे कोणी भ्रष्टाचाराविरोधात काम करणार आहेत त्यांना हा एक चांगला धडा आहे असं मी मानेन. सगळे जर अशा पद्धतीने करू लागले तर यापुढे कुणीही खोटे आरोप करून कोणाला गुन्ह्यात गोवण्याचा प्रयत्न करणार नाही. धन्यवाद.